अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली पुलाची तालुका हातकणंगले येथील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने मिळवलेल्या घवघवीत यशानंतर शिरोली पुलाची मतदारसंघातील नवनिर्वाचित सदस्यांचा सपत्नीक शिरोली पुलाची ग्रामपंचायतीच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृहामध्ये सत्कार करण्यात आला. यावेळी नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य श्री सलीम अब्बासो महात यांचा सपत्नीक सत्कार लोकनियुक्त सरपंच पद्मजा करपे व माजी उपसरपंच कृष्णात करपे यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन करण्यात आला. शिरोली पंचायत समिती सदस्या सो कमल प्रकाश कोदांडे व प्रकाश कोंदाडे यांचा सत्कार ग्रामपंचायत सदस्या सो मनीषा संपत संकपाळ संपत संकपाळ यांच्या हस्ते करण्यात आला. तर नागाव पंचायत समिती सदस्य श्री अरुण मारुती माळी व ज्योती अरुण माळी यांचा सत्कार उपसरपंच विजय जाधव व सदस्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना लोकनियुक्त सरपंच सो पद्मजा करपे यांनी नवनिर्वाचित सदस्यांचे अभिनंदन करत म्हणाल्या की जनतेने आपल्याला विश्वासाने निवडून दिले आहे, त्याच विश्वासाने आपण सर्वांनी राजकीय मतभेद बाजूला ठेवून गावच्या आणि मतदारसंघाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी एकत्र काम केलं पाहिजे, असे त्या म्हणाल्या. याप्रसंगी राष्ट्रसेवा संघटनेचे अध्यक्ष संजय पाटील यांनी प्रास्ताविक केले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी गीता कोळी, राजेश पाटील, सतीश पाटील, निवास कदम, निवास पाटील यांसह सर्व ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्त समितीचे सदस्य, महाडिक परिवाराचे कार्यकर्ते, ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार माजी उपसरपंच कृष्णात करपे यांनी मानले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.